पाणी पुरवठा योजनेचे देखभाल व दुरुस्तीच्या कामांसाठी गुरुवार दिनांक 18 व शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी अमरावती आणि बडनेरा शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. पाणीपुरवठा योजनेच्या नेरपिंगळाई BPTपासून येणारी 1600 मिलीमीटर व्यासाच्या गुरुत्व वाहिनीवर चिंचखेड फाट्याजवळ गळती झाली आहे. पाईपलाईनच्या दुरुस्तीसाठी 18 व 19 एप्रिल रोजी अमरावती व बडनेरा शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. गळतीच्या ठिकाणी दुरुस्तीचे काम युद्धस्तरावर पूर्ण करण्यात येत असून काम पूर्ण होताच पाणीपुरवठा पूर्ववत होईल. या दरम्यान पाण्याची कमतरता भासू नये यासाठी नागरिकांनी आधीच पाण्याचा साठा करून ठेवावा, तसेच पाण्याचा वापर काटकसरीने करावा, असे आवाहन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे कार्यकारी अभियंत्यांनी केले आहे. सिंभोरा धरणातून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमार्फत अमरावती व बडनेरा शहराला पाणीपुरवठा केला जातो. मात्र गेली अनेक दशकांपासून टाकण्यात आलेली जलवाहिनी ठिकठिकाणी डॅमेज होत आहे. यापूर्वीसुद्धा जलवाहिनी डॅमेज झाली आहे. शासन स्तरावर नव्या जलवाहिनीला मंजुरी देण्यात आली असली तरी अद्याप काम रखडलेलेच आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जलव्यवस्थापन विभाग अमरावती कार्यकारी अभियंता नितीन उपरेलू यांनी या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार. अमरावती व बडनेरा शहराचा पाणीपुरवठा येत्या गुरुवार व शुक्रवारी 18 आणि 19 तारखेला बंद राहणार आहे. याची सर्व नागरिकांनी कृपया नोंद घ्यावी. अमरावती शहराचा दैनंदिन देखभाल दुरुस्तीचा रोजचा आपला दुरुस्ती रोज सुरूच असते. तथापि ही मोठी प्रकारची दुरुस्ती चिंचखेड येथे झालेली असल्यामुळे आणि याचा काही दिवसांपासूनचा लिकेज काढण्यासाठी आपले प्रयत्न होते. तथापि मध्यंतरीचे काही सण आपण वगळून आज त्याला नियोजित केलेलं आहे. तरी सर्व नागरिकांना माझी ही विनंती राहील की त्यांनी आपल्याकडे पुरेसा पाणीसाठा ठेवावा आणि पाण्याचा अपव्यय करू नये, जेणेकरून त्यांना कोणताही त्रास जाणार नाही. हा लिकेज लवकरात लवकर आपण काढून पाणी पुरवठा पूर्ववत सुरू करू याची आम्ही ग्वाही देतो. तथापि सगळ्यांचे सहकार्य लाभू द्यावे ही विनंती.